नमस्कार सगळ्यांना, the Annapurna रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे हिरवीगार अशी चटणी. प्रवासात नेण्यासाठी दहा ते पंधरा दिवस ही चटणी आरामशीर टिकते. तर मी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे, कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं लसूण घेतलेलं आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत, एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, दहा पंधरा मिरच्या आणि हे लसूण, थोडंसं मीठ, अर्धा चमच जिरी हे आता मिक्सरला फिरवून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. तर ही मिरची अशी मी ओबडधोबड अशी वाटून घेतलेली आहे मिक्सरला. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे सगळी आणि वाटून घेणार आहे. हे कोथिंबीर टाकून घेतली सगळी. आता हे मिक्सरला मी बारीक फिरवून घेते. तर मी आता ह्याच्यात कोथिंबीर सुद्धा बारीक वाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे वाटून घेणार आहे. जास्त बारीक नाही करायचे शेंगदाणे, ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी हे शेंगदाणे पण ह्याच्यात टाकून घेते आणि ओबडधोबड असे वाटून घेणार आहे. तर मी आता हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता ओबडधोबड असं मिक्सरमधून मी काढून घेतलेले आहेत शेंगदाणे. तर आता आपण चटणी करायला सुरुवात करूया. तर मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस चालू केला आहे मी. थोडं कढई तापून घेते. आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेते मी. तेल थोडं जास्त टाकायचं म्हणजे आपली चटणी जी आहे ते छान होईल. तेल चांगलं तापून द्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेणार आहे. जिरे चांगले तडतडले की ह्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकून घेणार आहे.
आता जे मिक्सरमधून आपण हे वाटण काढलेलं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. छानपैकी असं परतून घेणार आहे. छानपैकी याला परतून घेणार आहे. साधारण ह्याला परतायला आपल्याला पाच मिनिटं तरी लागतात. तर आपले पाच मिनिटं झा-, झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मोकळी फट अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी मी आता वरून कोथिंबीर टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकली, थोडं दोन मिनिटं आणखीन फिरून घेते. बघू शकता तुम्ही किती छान चटणी झालेली आहे. आणि हे गरम कढईमध्ये मी अशीच पाच मिनिटं ही चटणी ठेवून देणार आहे गॅस बंद करून. तर मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ही जी चटणी आहे अशीच आपल्याला कढईमध्ये ठेवायची आहे, कारण थोडी आपली चटणी कडक आणि एकदम मोकळी अशी होईल. पाच दहा मिनिटं ह्या कढईमध्येच आपण ही चटणी ठेवणार आहोत. तर आपली ही चटणी तयार झालेली आहे. हिरवीगार अशी ही कोथिंबीरची चटणी तयार झाली आहे. तर ही प्रवासात नेण्यासाठी दहा ते पंधरा दिवस आरामशीर ही चटणी टिकते आणि एकदम साधी आणि सोपी चटणी आहे. तर तुम्ही हे घरी करून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.